नमस्कार, मी डॉक्टर स्वप्नाली. आता पावसाळा सुरू झाला आहे, त्यामुळे पावसाळ्यामध्ये सर्दी, ताप, थंडी, खोकला यासारखी जे आजार आहेत ते सतत असतातच, डोकं वर काढतच असतात. त्यामुळे दर 15 दिवसांनी कोण ना कोणतरी आपल्या घरी आजारी असतंच या कारणामुळे. तर अशा वेळेला काय करायचं, तर सतत आपण औषधं तर बाहेरची खाऊ शकत नाही, त्यामुळे एक असा रोगप्रतिकारक काढा मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे जो या काळात खूप काम देईल. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला एक कप पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा दालचिनी पावडर, पाव चमचा सुंठ पावडर आणि 4 ते 5 पुदिन्याची पानं टाकायची आणि हा काढा 1 कपचा उकळून अर्धा कप होईपर्यंत करायचा आणि तो अर्धा कप तुम्हाला रोज सकाळी जर उपाशीपोटी खाल्ला तर त्याचे जबरदस्त इफेक्ट तुम्हाला जाणवतील. आणि जर तुम्हाला रोज करायला नाही जमला तर आठवड्यातून 2 ते 3 वेळा केलं तरी ह्याचा बऱ्याच प्रमाणात फायदा होऊ शकतो. तुमच्या घरी जर लहान मुलं आहेत, तुमच्या घरी वयस्कर माणसं आहेत आणि ह्यांना सतत सर्दी, ताप, थंडी, खोकला यासारख्या आजारांनी ते ग्रस्त असतात, त्यामुळे अशा वेळेला हा काढा तुम्ही नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसं.